मच गया शोर सारी.
तुम्ही बोलता, तू हेच मदत कर, तू बसून राहा.
ही डिश कुठल्या राज्यातली आहे? टांझानिया. पावसात मानलं पाहिजे ना.
खूप सुंदर, अत्यंत शिस्तबद्ध, अजिबात न डगमगता.
दहीहंडी भरपूर उंच आहे पण. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर वाजलेले साडेसात आणि मी आत्ता व्हिडिओ एडिटिंगला बसतोय. काल मस्त झोप लागली आणि आता मी हाच स्केड्यूल फॉलो करायचा ठरवलंय. तर आता व्हिडिओ एडिट करून बारा वाजता पोस्ट होणार आहे. हा नाही कालचा, सो तो नक्की जाऊन बघा इंडिपेंडंट डेचा. आणि आता पाऊस पडतोय पण मस्त झोप. आणि मी इकडे आज बाल्कनीतच झोपलेलो, जिकडे मी कम्प्युटर रूममध्ये बसतो ना त्याच रूममध्ये मी एकटा झोपलेलो, कारण माझी झोप हलकी असल्या कारणामुळे मला झोप होत नव्हती. पण काल इकडे मस्त झोप लागली. हा बघ, मस्त मस्त फोन. हा बघ, ठीक. सो फायनली मी व्हिडिओ एडिट करून रेडी ठेवलाय. आता मी चाललोय जिमला, नऊ वाजले. पण आता हा नवीन स्केड्यूल जर फॉलो करायचा आहे तर मला बाकीचा टाइम टेबल पण पूर्ण हलवावा लागेल. सो आता ते बघूया कसा सेट करता येतो. Good morning. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुट्टी आहे पण कामं भरपूर आहेत. पोलिसाचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट जे आहे ते तोंडावर आलंय, तर त्याचं सगळं सामान आणायचं आहे आणि प्रोजेक्ट बनवायला घ्यायचं आहे. भरपूर दिवसांनी इलेक्ट्रिकल, कारण वेळ कमी आहे. झाला वर्कआउट. आज पाऊस आहे आणि आज पाऊस पाहिजे सुद्धा, कारण आज तुम्हाला माहिती आहे काय आहे, दहीहंडी. सगळ्या गोविंदांना पावसात दहीहंडी फोडला तर खूप मजा येते ना, आहे की नाही? सो पाऊस पाहिजे आज दिवसभर. तर फायनली मी जिमवरून आलोय बघ, प्राणायाम आणि हा माझा आजचा नाश्ता.
सॉस पण दे.
ओई स्टूल आणा ना प्लीज. काय आहे, काय आहे? जवार कुडला.
कुठला कुठला?
कुडला कुठून आले ही डिश? ही डिश कुठल्या राज्यातली आहे? टांझानिया. चांगलं आहे पण.
गोपाल काला.
गोपाल काला चांगलं आहे, पोट हेल्दी आहे पण पोट भरेल. आणि ॲज युजल टू बनानास. ओके, हा दहीहंडी आहे. आवाज बारीक करा बाप्पा, आवाज बारीक करा, कॉपीराईट लागेल मला. कुठे सगळे माझ्या वयाची मुलं दहीहंडी फोडायला गेले आणि मी इकडे खोबरं किसतो. हे बघा, पहिले मी पण होतो दहीहंडी पथक मध्ये, खालच्या थराला. ऑब्विसली माझ्यासारखं वर नाही, हालत खराब व्हायची पण मजा पण यायची. दिवसभर आम्ही कल्याण, डोंबिवली सगळ्या इकडच्या आसपासच्या सगळ्या दहीहंडी फोडायला जायचो ट्रक मधून, भिजत भिजत. हा वडापाव मिळेल, मिळायचा, एकच मिळायचा, पण पाण्याचे हाल व्हायचे, पियायचे पाणी नाही, हे नाही.
बापरे. आणि मग दुसऱ्या दिवशी चोक, दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी हालत खराब, पण एक मजा यायची. मग दहीहंडी जिकडे जिकडे प्राईज समजा आम्ही मारून आलो कुठे कुठे ट्रॉफी बिफी, तर त्यांनी दिवसभराची जी एनर्जी होती ती मेंटेन राहायची. आणि मग त्या प्राईज मनीने चार पाच दिवसांनी एक वार बघून मस्त रविवार एखाद्या मित्राच्या घरी त्याची चिकन पार्टी, वा मजाच वेगळी. सो असे दहीहंडीचे दिवस होते पहिलेचे. आणि आता मच्च गया शोर सारी हे असं आहे. आता लोकांना बघायचं तर बघूया आमच्या एरियात पण इकडे कुठे दहीहंडी असेल तर तुम्हाला दाखवीनच मी. जरा हे करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. आम्ही येतो जाऊन. Ovi काय करते? Ovi काय करते? आई त्यांना द्या शिकवतो. पप्पा बा इकडे चिकन बनवताय मस्त. कुठलं चिकन बनवताय?
मटर आहे आणि आता ते फ्राय.
फ्राय. क्या बात आहे. आज पप्पा इन ऍक्शन. ही स्क्रॅपबुक आहे ना, चांगली हँडरायटिंग काढा ना, चांगली काढा.
हा, चांगलेच काढतो.
Y U Z
आता थोड्याच वेळात बारा वाजणार आहेत, तर
कोणाचे?
शी शी झोपत आहे ते. सो माझा व्हिडिओ आज बारा वाजता पोस्ट होणार आहे, तो नक्की जाऊन बघा कालचा Independence डेचा.
Yuzvendra Chahal.
तोपर्यंत आता मी बाहेर जातो. Oviचा प्रोजेक्टचा आणायचा आहे सामान. हिला तर काय ना बसणार मस्त प्रेझेंट करणार
मी मलाच करायला नाही देत.
ती लहान आहे, तिला काय करणार?
प्रोजेक्ट देतात ते पॅरेंटसाठीच असतात.
अरे तिसरीतल्या पोरांना थ्री
तेच ना. पण
म्हणजे तुम्ही शाळेत काय केलं नाही ना, ते आता करा.
डी, तिसरीतल्या पोरांना थ्री डी मॉडेल जमणार आहे का करायला? ते ड्रॉइंगच मुश्किलने करतात पोरं.
हा ना, जाऊ दे, पण आमची Ovi talented आहे, मदत करेल है ना. चलो.
मी मदत करायला नाही देत.
आ Oviची मजा आहे बाबा, चिकन करताय
तुम्ही बोलता, तू हेच मदत कर, तू बसून राहा. ओके,
कारण डबल काम करता ना तुम्ही म्हणून. नाही पण आज मदत, आज मदत घेणार, आज मदत घेणार.
कशालाच मदत केली मग.
हे बघा, ते सोडा, हे बघा, आज मजा आहे तुमची.
श्रावणपर्यंत नाही खायचंय ना.
अरे हो रे,
खाणे काय तुमको? हा बाबांना आताच बोला तिखट करू नका.
ओवीने प्रण घेतलाय, ओवीने प्रण घेतलाय, Ovi प्रण प्रण घेतला ना.
नाही नाही Oviला नाही, Oviला Oviला नाही
Oviला नाही घेतलंय. Oviला आता सांगा बाबा मिरची टाकू नका.
हा चला,
बाबा, मिरची टाकू नका.
आम्ही चाललोय ज्युपिटर वरून. आराम करायचं म्हणजे मिळतच नाही आराम.
बापरे, आम्हाला किती आराम आहे, नुसता झोपा काढतो आम्ही चोवीस तास.
ए तसं नाही बोलत, प्रोजेक्टचा बोलतोय मी.
हा, let's switch role.
प्रोजेक्टची कामं नाही हे नाही,
तुम्हाला पण कळेल की मला किती काम असतं दिवसभर.
ते एडिट होणार तुम्हाला माहिती नाही.
कमेंट मध्ये येईल ना पण तिथे comment little part was edited, तो भी कमेंट में टाकतो.
मी अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी तुम्हाला काय बोललो ते मी जनरली सांगतोय.
मला नका ऐकवू, नका ऐकवू. घरात तिकडे सगळे कामं करतात, कधी कोण ऐकवत नाही का बापरे मला किती काम, मला किती काम.
मला आहे. चला बोला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची सोय.
मोरया मोरया जय. सोय आज काय सोय? आज खिचडी आहे.
आज वाट खिचडी नाही, डाळ फ्राय राईस आणि हिरव्या वाटाण्याची भाजी आहे.
वा, पापड घेऊन येऊया आपण मस्त.
अरे भाऊ, ए भाऊ, फिरवा गाड्या फिरवा.
सगळे गोविंदा बघा, सगळ्या मंडळांचे कुठून कुठून आलेले आहेत.
आपले जे इतर जे गोविंदा पथक या ठिकाणी आहेत, जे सलामी देत आहेत त्यांना थोडं सहकार्य करा, त्यांना हात द्या, त्यांना साथ द्या. इतर गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण जे गोविंदा पथक थर लावले त्यांना थोडी साथ द्या.
केवढूशी आहे बघ ती, बापरे केवढूशी आहे बघ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
मोरया मोरया, बली की जय, बली की जय. बापरे केवढीशी चिमुकलं, वा वा.
पाच थर लावलेले आहेत, उत्कृष्ट, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. पाच थर लावलेले आहेत गोविंदा पथकाने. आता वेताळ बाबा, वेताळ बाबा गोविंदा पथक आलेला आहे.
ढोल खाते दाखव.
दिला दिला मोबाईल दिला. तुमचं मंडळ प्रयत्न करते साहेब. आता
आता दुसरा मंडळ आले, चढतात ना पाठीवर.
आपण सुरुवात करायची, थर लावायला सुरुवात करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
मोरया मोरया, बली की जय, बली की जय.
या ठिकाणी संकल्प मित्र मंडळाचे अध्यक्ष, धडाडीचे कार्यकर्ते श्री नितीन पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
एक दोन तीन चार.
मंडळाच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा थर लावण्याचा प्रयत्न आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बोल बजरंग.
मोरया मोरया, बली की जय.
नितीन पवार आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे.
क्या बात है.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नितीन पवार साहेब आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे आपण स्टेजवर यायचं आहे.
सो फायनली मी आलोय Oviचं प्रोजेक्टचं सामान घ्यायला.
हा, ये
हा एवढा मोठा कार्डबोर्ड कार्डबोर्ड घेतलाय आणि हे रस्त्यासाठी आणि हे ग्राससाठी आणि व्हाईट.
हे कार्ड और एक व्हाईट व्हाईट व्हाईट.
सो हे जे दुकान आहे मित्रांनो, इकडे मी पहिले शाळेतून जेव्हा जायचो तेव्हा मी कायम इकडे घ्यायचो.
नाव पण दाखवा ना.
वर इकडे डॉन बॉस्को स्कूल आहे, तुम्हाला माहीतच असेल. पण मी होतो सीएमएस मध्ये. सो मी असा जायचो, इथे घ्यायचो, पुढे जायचो.
तुम्हाला नाव दाखवा दुकानाचं.
हा, दुकानाचं नाव आहे बघा, सत्यम जनरल स्टोर्स. आता अजून काय राहिलंय लिस्ट मधलं?
फेविकॉल आणि कटर.
फेविक फेविकॉल आणि कटर.
फेविकॉल नाही, फेविकॉल.
फेविकॉल. मला माझे शाळेचे दिवस आठवले.
तेवढं पुरेल का तो अजून लाग?
चलो बाय. चला असं पुढे या, पुढे या. ते जा जा पुढे जा. ए प्रणिताला घरी सोडलं मी, पाऊस भरपूर होता म्हणून. हे बघा कार्डबोर्ड भिजायला लागला म्हणून मी आता इथे आलोय आणि चिकन घेतोय. घरी आलोय आम्ही. पाऊस बघा मस्त पडतोय अजून. आणि आता ठीक आहे, जेवायच्या आधी झोपताय? ए ठीक आहे, आम्ही जेवायला बसलोय आणि पप्पांचं नॉनव्हेज काय ए, बंद करतायत.
अरे मग घे ना, मला मी आपलं हे करतो.
हा, ही ग्रेव्ही बनवली आहे आणि हे सुक चिकन. आणि ओवीने ताव मारलेला आहे पहिलेच. ओवी कसं आहे? चांगलं आहे, नुसतं चांगलं आहे.
घरचं करतोय ते.
तुमच्या चेहऱ्यावर मस्त आहे.
मग तिच्यासाठी फिकं बनवलंय बाबांनी.
हम्म, खावा खावा. शुभ रात्री, सॉरी शुभ दुपार. आम्ही आता जेवून झोपतोय मस्त. भेटूया संध्याकाळी. गुड इव्हनिंग. आणि उद्या आणि परवा आणि तेरवा डोसा. <laughs> उद्या डोसा. सो आता आम्ही चाललोय कराटे क्लासला ओवीला सोडायला आणि नंतर आम्ही प्रोजेक्टचं अजून थोडं सामान आणायचं आहे, प्रिंटआउट्स ते आणायचं आणि बघूया परत गर्दी असणार आज गोपाळकाला. आम्ही चांगला दिवस निवडला. चला हम्म, बघ माझी गरज लागते तेच.
हम्म, वेळ तुम्हाला कुठे असतो ना.
ओके चला
सेल्फ ऑब्सेस्ड तुम्ही.
ओवी बाय. हा जा, नीट शिका, मी शिकवलं तसं शिका please.
What nonsense.
चला पाऊस पडतोय यार, काय कंटाळे, पाऊस पडतोय.
तुम्हाला सगळं
तेव्हा सवय गोविंदा एकदम जोश मध्ये आहे. सकाळपासून संध्याकाळ झाली तरी अजून जोश संपला नाही. ते कसे चाललेत बोला. ओवीच्या प्रोजेक्टचे किती प्रिंटआउट झाले असतील? अठरा, नाईन्टीन.
नाईन्टी.
ते बघ असे नाईन्टीन प्रिंटआउट काढलेत मी. एवढा काम, हे सगळं प्रोजेक्ट फेकून देणार ना आपण?
तुम्ही मी बोलली तर ठेवा, तुम्ही ठेवणार आहे का?
आणि ते काय कुठे घरात जागा आहे? घरात सामान ठेवायला जागा नाही.
की दहा हजाराचा विक्रम झालाय दोन वेळा.
दोन वेगवेगळ्या गोविंद
मित्रांनो,
कसं चढतात ना फटाफट,
पथक आहेत.
पाऊस चालू झालेला आहे मस्त आणि पावसातच हा ना, जे जवळ आहे जवळ
म्हणजे फटाफट चढतात ना.
नऊ थरांची जी एवढ्या वर्षाची जो रेकॉर्ड होता तो रेकॉर्ड मोडीत काढत असताना कोकण नगरने पहिल्यांदा दहा थर उभारत असताना तब्बल पंचवीस लाखाचं
स्टाईल आहे, स्टाईल आहे. क्या बात आहे.
असं असं ना मटकी फोडताना असं कधी पाहिलं एवढं.
पारितोषिक पटकावलं आणि त्याच्या पाठोपाठ काही वेळातच लगेचच त्या विक्रमाची बरोबरी जय जवान गोविंद पथकाने सुद्धा केली.
नाही
इथे मात्र सुरू आहे प्रयत्न सहा थरांचा एस एल बॉईज गोविंद पथक.
बापरे, पावसात मानलं पाहिजे ना.
खूप सुंदर, अत्यंत शिस्तबद्ध, अजिबात न डगमगता सहा थरांची उत्कृष्ट सलामी.
दहीहंडी भरपूर उंच आहे पण. टाळ्या, क्या बात आहे तुला.
मजा येत असेल असं लटकून राहिलं.
<laughs> तो हसतोच आहे.
प्रत्येक वर्षी या
मी खूप काम केलंय आज, मी खूप काम केल्यामुळे आज मी खूप दमले.
काय कशी उभी आहे बरं राणी सारखी. हा, आणि मी बघ आणि बोलते.
हे पुठे दाखवता ना तुम्ही त्या साईडला? मला छत्री दाखवता एवढे ते एवढे सारे पुठे आहे. हे बघ केवढे सारे बघ, अजून पण आहे. पूर्ण पूर्ण असं उभा.
मम्मीने पण चिकनवर ताव मारलेला आहे. आज काय खरं नाही रस्सा. मग काय चांगली दिसतंय.
तेच घेतं मला.
तर आम्ही चाललोय ओवीला आणायला कराटे किडला. आयला आता मोठ्या गाडी घेऊनच जावं लागेल. भरपूर पाऊस थांबत नाही आमचा,
आमचं म्हणजे काय आपल्याकडे पडतो नुसतं.
भरपूर पाऊस पडतोय, थांबत नाहीये.
सगळा पावसाळा आताच निघाला वाटतं.
हा ना, सगळं आजच निघालंय. सुहाना सफर अरे ये मौसम हसी. वा वा, ए लाईट कडे ते नाही रे, पाऊस बघ काय मस्त.
प्यार हुआ इकरार हुआ ते गाणं होतं.
वाह, काय पाऊस पडतोय बघा बघा, लाईट वर मस्त वाटतंय ना.
हम्म. मी आवाज केला हे लागला, मांजर आला फिरवायला.
ओवी पण आले आता कराटे क्लासरूम. चला जेवण आणा, चला लवकर. नानीचा कुठला पिक्चर बघताय?
नवीन पिक्चर आहे
सिटी के
आयकॉन.
आयकॉन नाही रे ते, ते युट्यूबवर काय पण नाव देतात, आयकॉन फायकॉन, तसं नसतं. पप्पा तुमचं चिकन गरम करून आणलंय, बसा. मित्रांनो जेवण झालंय. ही बाई, हिला एक काम सांगितलंय, ते काम नाही करत आहे. आता वाजलेत बघा किती, साडे नऊ. आणि आता मी बसतोय हे प्रोजेक्टच्या कामाला, तुम्हाला दाखवतो.
आपण आम्ही बसतोय.
सो हे बघा, आम्ही असे हे प्रिंटआउट काढून आणलेत. हे ऍक्च्युली असे फोल्डेबल प्रिंटआउट्स काढलेत, म्हणजे कसा बॉक्स असेल त्याच्यावर फोल्ड करून मग ते प्रोजेक्ट बनवायचे.
तुम्ही सीझर द्या बेटा, सीझर द्या.
आता हे कट करून बघतो, आज कट करून घेणार, उद्या स्टिक करून घेणार, आहे की नाही. ओवी चिटकवायचं काम करते आणि मी कट करायचं काम करतोय. असे कट करून दिले तिला. ओके, नीट लावा पहिले सांगतोय. अजून एवढं सगळं कट करायचंय.
हो, आताचा हा दिवस असाच जाणार आहे. आता रात्र तरी बाराच्या आधी तर मला झोपायचं आहे, न्यू स्केड्यूल फॉलो करायचं आहे. पण हा, उद्या पण अर्धा दिवस तर ह्याच्यातच जाणार आहे.
आणि तो शाळेत पण जायचं आहे.
म्हणजे शाळेत पण जायचं उद्या. ओवीच्या शाळेत कराटेचं एक्झाम्स आहेत. ओवीचं नाही आहे.
Grading exam, belt grading exam आहे.
हां, वेल ग्रेडिंग म्हणतो, ओवीचं नाही आहे.
तर सरांनी निमंत्रण दिलं आम्हाला.
सो आम्ही बघायला जाणार आहे. तर I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
सगळंच INMarathi. तोपर्यंत मी ओवी सांग आणि तुमचा परि माझा परिवार
परत बोला, परत बोला, हळूहळू बोला ना. घाई काय तुम्हाला? जायचंय कुठे? ट्रेन पकडायची आहे.
तो तोपर्यंत मी आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओय, माझा वाला मोबाईल द्या, चार्जिंग करून काढलाय.
चला, बाय बाय.